मंडळी, मूलद्रव्याचा सगळ्यात लहान कण म्हणजे अणू आणि या अणूच्या आत असलेल्या सूक्ष्म कणांची माहिती आपण गेल्या एका व्हिडिओत घेतली होती. जेव्हा आपण या इलेक्ट्रॉनच्या जगात अधिक आत आत डोकावतो तेव्हा मात्र इथे आपल्याला एक वेगळीच जादुई दुनियादारी दिसायला लागते. अहो, प्रचलित जगाचे नियम मोडून काढणारे नवे नवे नियमच इथे बघायला मिळतात. कधी हे इलेक्ट्रॉनचे पुंजके आपल्याला लहरींच्या स्वरूपात तर कधी कणांच्या स्वरूपात दिसतात. म्हणजे हे इलेक्ट्रॉनचे पुंजके लहरी असतात असं म्हणूया ना. म्हणजे आपण एखादा बॉल भिंतीवरती फेकला तर तो नेमका कुठे जाईल याचा अंदाज आपल्याला असतो, मात्र इलेक्ट्रॉनचं स्थान मात्र आपल्याला निश्चितच करता येत नाही. इलेक्ट्रॉनची जागा आणि त्या क्षणी असलेला त्याचा वेग हे दोन्ही एकाच वेळी मोजणं आपल्याला अशक्य असतं. मात्र अणू आणि त्याच्या पुंजक्यामध्ये सुद्धा एक नातं असतं बरं का. म्हणजे समजा तुमच्याकडे दोन फासे आहेत आणि त्यातल्या एका फाशावर 6 पडले तर दुसऱ्या फाशावर देखील 6च पडतात. किंवा मुख्य प्रधान सचिवाच्या कुत्र्याने शेपटी हलवली तर सहाय्यक सचिवाचा कुत्रा देखील शेपटी हलवतो ना, अगदी तसंच होतं बघा. तुमचं कुतूहल जागृत ठेवणारे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी कुतूहल कारखान्याच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे तुमच्या नोटिफिकेशन्समध्ये आमच्या व्हिडिओची माहिती त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचेल.